त्याचा लेखाजोखा त्यांच्याशी बातचीत करून आपण सगळ्या गोष्टी मिळवत असतो, जेणेकरून एखाद्या व्यक्तीला त्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करून काहीतरी बोध मिळेल आणि तो त्याच्या आयुष्यामध्ये अनेक प्रश्नांना सामोरे जाऊ शकेल. हा एकमेव विचार, हा एकमेव हेतू नजरेसमोर घेऊन तुमची प्रतिक्रिया असतील, काही सांगायचं असेल, नवीन आयडिया द्यायच्या असतील तर नक्की आमच्यापर्यंत पोहोच करा. कमेंट बॉक्समध्ये आपली कमेंट नक्की द्या, जेणेकरून आम्हाला आमच्या सुधारणासुद्धा कळतील, आमच्यातला चांगुलपणा देखील कळेल. तर आजचं जे व्यक्तिमत्व आपल्याला भेटलेलं आहे, अजून एक अभिमानाची गोष्ट की या ललित लेखाला प्रज्ञा मंचकडून नवनिर्मिती प्रेरणा पुरस्कार देखील मिळालेला आहे. दुसरा 2023 मध्ये पालवी हा कविता संग्रह देखील त्यांचा प्रकाशित झालेला आहे. हा ही अत्यंत गाजलेला एक कविता संग्रह आहे. ज्यांना कोणाला पाहायचा असेल, मिळवायचा असेल ते नक्कीच मॅडमजवळ संपर्क साधू शकतात. त्यानंतर शब्दगंधित नावाचं लेखांचं पुस्तक आहे. अनेक लेखक लेख असतील त्याच्यामध्ये, त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक पुस्तक प्रकाशित केलंय आणि अनेक उपक्रमामध्ये ऑनलाईन ऑफलाईन उपक्रमामध्ये त्या सहभागी होत असतात. मॅडम, आपण मुलाखतीला सुरुवात करूच या. खूप गप्पा मारायच्या पुन्हा एकदा. तुम्ही दुसरी वेळ आहे तुमची आपल्या चॅनलला भेट देण्याची.
हो, हो.
आपल्या मुलाखतीला एक छानशा कवितेने सुरुवात करूया आपण.
सर्वप्रथम मी disha Maharashtrachi याचं मी म्हणजे यांचं मी आभारी आहे. कारण त्यांनी पहिल्यांदा तर मला चान्स दिलाच होता म्हणजे सुरुवातीला. पण परत त्यांनी दुसऱ्यांदा मला स्वतःहून त्यांनी विचारलं. मला खूप बरं वाटलं ते. म्हणजे आज एखाद्या घरच्या व्यक्तीला तुमचा मी आज interview घेऊ का? असं विचारलं की असा आपुलकीचा वाटतो. तसं मला अगदी आपुलकी वाटली या disha Maharashtrachi बद्दल. बरं, मी साथ तुझी आता कवितेवरच चाललेलं आहे, कविता जगता जगता हाच कार्यक्रम आहे.
येस.
तर कवितेवरच आधारित मी साथ तुझी म्हणून कवितेसाठीच केलेली कविता मी सादर करते.
ओके.
कवितेचं शीर्षक आहे साथ तुझी. साथ तुझी मिळता आयुष्य सोपे झाले.
वा.
साथ तुझी मिळता आयुष्य सोपे झाले, आहे सतत बरोबर कोणीतरी आपले.
वा.
आहे सतत बरोबर कोणीतरी आपले. आधी होता जीव एकटा, आधी होता जीव एकटा गुंतून गेला तुझ्यात.
हो. बरोबर.
जेव्हा मिळाली साथ तुझी मन राही सदा काव्यात. जेव्हा मिळाली साथ तुझी मन कटू आठवणींना आता मार्गात अडथळे आले.
वा.
कटू आठवणींना आता मार्गात अडथळे आले. तुझीच साथ असावी सदा वाटे मनोमनी. तुझीच साथ असावी सदा वाटे मनोमनी. लेखणी चालावी झरझर हीच आस माझ्या मनी. लेखणी चालावी झरझर हीच आस माझ्या मनी.
नक्कीच नक्कीच तुमच्या लेखणीची धार अजून तळपत जावो ह्याच आमच्या शुभेच्छा असतील. कविता छान आहे. मुळात आपण उपक्रमाचं नाव देखील तेच ठेवलंय, कविता जगता जगता.
कारण अनेक कवींचं, लेखकांचं हे आयुष्य हे कवितेपासून सुरुवात होतं, लेखन चालू होतं आणि ते जगता जगता त्यांच्या आयुष्यामध्ये एक वेगळी कलाटणी आलेली असते. हाच एक मध्य हेतू ठेवून आपल्या उपक्रमाचं नाव कवितेत जगता जगता. आपली भेटसुद्धा अनेक अनोळखी व्यक्तींसोबत सध्या झालेली असते. साहित्यिक क्षेत्रामध्ये अनेक मित्र मैत्रिणी मिळतात, सहकारी मिळतात, जी केवळ आणि केवळ त्या कवितेमुळे. आपलं अस्तित्व, आपली ओळख आपल्या गुणांपासून होते, एवढं खरं आहे. आणि त्याच्यामुळे अनेक व्यक्तिमत्व दिग्गज असतील, नवोदित असतील, ते आपल्याला भेटत असतात केवळ आणि केवळ ह्या कवितेमुळे.
हो.
मॅडम, आता आपण कविता सुरुवात केलेली आहे. तुमचं 14 वर्षाचं शिक्षण क्षेत्रातला अनुभव देखील आहे.
हं.
तुमच्या आयुष्यामध्ये ही कविता कशी आली? कविता सुरुवात कशी झाली?
नाही, 1998 सालापासून मी लिहिते, लेखन सुरू केलेलं आहे. आणि म्हणजे पहिल्यांदा शाळेमध्ये असताना पहिल्यांदा पहिली कविता केली होती 9वी मध्ये.
ओके.
तेव्हा प्रेम कविता केली, तेव्हा ते वयच तसं होतं.
हं.
आणि नंतर हळू-हळू मग कॉलेजमध्ये आणि नंतर मी मराठी हा सब्जेक्टच घेतला होता. म्हणजे ग्रॅज्युएशनच्या वेळेला.
ओके.
आणि त्यामुळे तिथे मला चांगले आमचे सर वगैरे मिळाले, मॅडम मिळाल्या. आणि देसाई सर म्हणून त्यांचं मला नाव घ्यायला आवडेल, कारण ते स्वतः कविता करायचे.
हं.
तर त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं.
हं.
कवितेची वेगवेगळी पुस्तकं वाचायला सांगितली, की ज्याच्यामुळे कविता ॲक्चुअली कशी लिहावी, काय पाहिजे?
बरं.
तर ते मला त्याच्यामुळे उलगडत गेलं. आणि मग हळू-हळू माझ्यात आणि माझी आई स्वतः, माझी आई पण स्वतः शिक्षिका आहे आणि ती पण कविता करते.
येस.
त्यामुळे तिच्याकडनंही मला सतत मार्गदर्शन मिळतच असतं. म्हणजे अजूनही मिळतं.
हं.
असं. आणि अजून चालू आहे, म्हणजे मी तिच्याकडनं मार्गदर्शन मध्ये-मध्ये घेत असते.
ओके. ओके. छान, छान. म्हणजे आपली आईच आपली पहिला गुरु असते आणि तुमच्या या कवितेच्या माध्यमातून सुद्धा आपली आई आपल्यासोबत आहे, खंबीरपणे उभी आहे आणि योग्य वेळेला मार्गदर्शन सुद्धा तुम्ही घेत असता.
हो, हो.
ही चांगली गोष्ट आहे. आता तुमचे हे 3 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्या 3 पुस्तकाच्या पूर्वीचं आयुष्य आणि ते पुस्तक प्रकाशित झाल्यानंतरचं आयुष्य ह्याच्यामध्ये काय बदल झाला?
हो. आधी म्हणजे माझ्या मैत्रिणीनेच मला सांगितलं, की "तू हे फक्त तुझ्याच पर्यंत मर्यादित ठेवू नकोस, की ते लोकांनाही वाचू दे."
येस.
असं.
बरोबर.
आणि पहिल्यांदा मी अनेक प्रकाशकांकडे पण गेले होते. 3-4 प्रकाशकांकडे गेले.
हं, हं.
पण आता मी नवीन लेखक म्हणा किंवा मी सुरुवात केलेली. मी स्वतःला लेखक किंवा कवयित्री असं म्हणत नाही, कारण माझी सुरुवात आहे. ओके.
बरोबर.
आणि हां, मी अजून ते प्रथितयश वगैरे असं काहीच नाहीये.
हं.
पण त्यांनी एकदम माझ्याकडे बऱ्याच पैशांची डिमांड केली, 10,000, 20,000 प्रकाशनाचे. हां, तर आता मी स्वतः जर नवीन आहे, तर माझे असे कितीसे वाचक असणार.
बरोबर.
तुम्ही फक्त तिकडे मागवायची. ती ऑनलाईन शॉपिझमवर फक्त नाहीये, ती Amazonवर पण आहेत, Flipkartवर पण आहेत.
ओके.
ही तिन्ही ठिकाणी ही अवेलेबल असतात.
ओके.
तुम्हाला जितकी पाहिजे तितकी तुम्ही मागवा, की तुम्हाला ती घरपोच येतात.
Okay, okay. म्हणजे नवोदित एक कवी किंवा लेखकांसाठी एक चांगली बातमी आहे ही,
खूप शॉपिंग हे चांगलं प्लॅटफॉर्म आहे.
येस, नक्कीच, नक्कीच. सांगण्याचा हेतू हाच आहे, की जे नवोदित असतात, जशी तुम्ही खंत व्यक्त केलीत, की मी नवोदित आहे तर माझे वाचक संख्या किती असू शकते. जर मला मी पहिलं पाऊल टाकतो, ज्याप्रमाणे आपण पहिला जॉब मागायला जातो आणि तिथे आपला एक्सपिरियन्स विचारतात. आपण जेव्हा पहिल्यांदाच तिथे काम करत असतो, तर आपल्याकडे एक्सपिरियन्स नसतो तेवढा त्यावेळेचा. तशा प्रकारे आपल्या साहित्य क्षेत्रामध्ये आपले वाचक सुद्धा तेवढे झालेले नसतात, जेव्हा आपल्या 500, 1000 जी प्रती असतील आपण छापणार आहोत, त्या संपतील असाही आपला वाचक वर्ग नसतो. पण आपल्याला त्या क्षेत्रामध्ये प्रवेश करायचा असतो. यासाठी जे प्रकाशन संस्था ज्या अनेक आहेत सध्या मार्केटमध्ये, अनेक पैसे कमवणाऱ्या संस्था सुद्धा आहेत.
नक्की.
खूप म्हणजे खूपच पैसा घेणारी संस्था आहेत. पण ते ज्या नवोदितांना जर आपलं पुस्तक प्रकाशित करायचं असेल, तर हे असे जे काही प्लॅटफॉर्म आहेत त्यांनी त्याची माहिती घ्यावी आणि आपले जे काही पुस्तकं असतील, काव्यसंग्रह असेल, छोटा असो किंवा मोठा असो, तुमच्या योग्यतेनुसार तुम्हाला अपेक्षित ज्या प्रकारच्या कविता आहेत, लेख आहेत, ते तुम्ही प्रकाशित करू शकता. एक मॅडमकडून आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन नक्कीच मिळेल त्याचं. आणि जर कोणाला करायचं असेल तर आपण त्यांना संपर्क सुद्धा आपण आपण चॅनलच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत एखादी माहिती घेऊ शकतो. मॅडम, आपण छान केले आणि एक चांगला मुद्दा सुद्धा इथे एक खंत व्यक्त केली नवोदित कवी लेखकांसाठी एक ती.
चालेल.
मॅडम, अशा प्रकारची एखादी तुमची कविता.
हो. बरं. सध्या पैशाला खूप महत्त्व आहे. म्हणजे पैसा सगळं काही असं आहे.
बरोबर. हं.
तर मी पैसा ह्याच्यावर अष्टाक्षरी कविता केली आहे. म्हणजे 8 अक्षर असतात त्या कवितेमध्ये. अशी अष्टाक्षरी कविता आहे माझी. कवितेचं नावच दिलंय पैसा. पैशा माणसापेक्षा किमती आजच्या युगात पैसा.
ओके.
माणसापेक्षा किमती आजच्या युगात पैसा, त्याच्यासाठी तडफडे जसा जलाविना मासा.
अरे वाह!
त्याच्यासाठी तडफडे जसा जलाविना मासा. स्वार्थाच्या युगात आज नाही किंमत कशाला.
हं. हो.
स्वार्थाच्या युगात आज नाही किंमत कशाला.
हं.
रात्रंदिन झगडता देतो महत्त्व पैशाला.
हं. वाह!
रात्रंदिन झगडता देतो महत्त्व पैशाला. दूर ठेवतो नात्यांना, उपकार विसरती.
हं.
दूर ठेवतो नात्यांना, उपकार विसरती.
बरोबर.
करतोय घोडचूक, कधी होईल उपरती.
हं. वाह!
करतोय घोडचूक, कधी होईल उपरती. पैशापुढे देव काय असे मानवा वाटते.
हं. हं.
पैशापुढे देव काय असे मानवा वाटते. देवालाही विकण्यास मन कसे धजावते.
वाह!
देवालाही विकण्यास मन कसे धजावते. आयुष्य आहे सुंदर, फुलवा त्याला नात्याने.
हं.
आयुष्य आहे सुंदर, फुलवा त्याला नात्याने. सत्कर्माला मान देऊ, नका घालवू पैशाने.
येस.
सत्कर्माला मान देऊ, नका घालवू पैशाने.
छान, छान. सुंदर. म्हणजे पैसा आणि माणूस यातलं जे जीवन आहे, त्यातलं जे अंतर आहे, पैशामुळे अनेक गोष्टी साध्यसुद्धा होतात आणि अनेक नाती तुटतात.
हं.
हो. म्हणजे पूर्वी मी फक्त माझ्यापुरतंच ठेवलं होतं. आता हे लोकांपर्यंत पोहोचतंय. त्यामुळे काहींनी विकतही घेतलीत माझी पुस्तकं.
हं. ओके.
त्यामुळे मला फोनही येतात त्यांचे. इव्हन अगदी म्हणजे माझं महाराष्ट्र आपलं अ, mumbai चौफेरमध्ये दर रविवारी माझा लेख येतो. तर बरेच माझे वाचक तयार झालेले आहेत, की त्यांचे फोन येतात.
वाह! अरे वाह!
मग मलाही त्याच्यामुळेच म्हणजे एक उभारी मिळते त्याच्यामुळे, की अरे हे आपण लिहितोय हे लोकांना आवडतंय आणि इथपर्यंत आपण पोहोचतोय.
हं.
मग मी त्यांचं नाव लिहून ठेवते किंवा त्यांचे नंबर लिहून ठेवते, की हे कुठून-कुठून आलं होतं आणि कुठल्या लेखासाठी किती फोन आले.
हं.
हे हे म्हणजे मला बरं वाटतं, की हा लेख आहे आणि याच्यासाठी इतक्या लोकांनी फोन केलेत आपल्याला.
हं.
एक उभारी मिळते पुढचं लिहायला, लिखाण करायला.
अरे
मग ती कविता असू दे किंवा लेख असू दे.
नक्कीच, नक्कीच. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सांगितलं, की तुम्ही 1998 पासून I think सुरुवात केलीत लिहिण्यासाठी.
हो, हो.
मग अशी कुठली एखादी घटना घडली, तेव्हा असं वाटलं, की या मी सुद्धा आता लिहू शकते म्हणून.
लिहिते.
सुरुवातीला आपण कविता लिहीत असतो. सुरुवातीच्या कविता आपण फक्त ट ला ट, य ला य जोडून यमक तयार करतो आपण आणि ती कविता सुरू होते आपली. म्हणजे ते पहिलं पाऊल आपलं असतंय. फक्त यमक जोडणे हेतूने.
हो.
त्यानंतर हळू-हळू आपलं वाचन वाढतं. अनेकांना ऐकतो आपण, अनेकांना वाचतो सुद्धा. तिथून आपल्या खऱ्या काव्य प्रवासाला सुरुवात होत असतो. अशी कुठली एखादी घटना आहे, त्या घटनेपासून तुम्हाला वाटलं, की I can write?
हां. मी 2000 साली एक कथा लिहिली होती.
हं.
तर ती एका मासिकात दिवाळी अंकामध्ये छापली गेली. आणि मी असं म्हणजे त्याच्यात मेन्शन केलं होतं त्या दिवाळी की आम्हाला जर का आवडली कथा, तरच आम्ही प्रसिद्ध करू.
ओके. हं. ओके.
आणि त्यांनी माझी कथा प्रसिद्ध केली आणि ते म्हणजे ते माझ्याकडे त्यांनी पाठवली सुद्धा, की हे याच्यामध्ये तुमच्या या दिवाळी अंकामध्ये आम्ही तुमचा लेख छापले म्हणजे कथा छापलेली आहे.
हं. वाह!
आणि त्यावेळेला मला खूप छान वाटलं, की मी कथा लिहिली, पहिल्यांदाच लिहिली होती आणि त्यांनी छापली.
हं. ओके.
लेख लिहिते किंवा कविता लिहिते, पण कथा मी फार कमी लिहिल्या आहेत. पण ती पहिली कथा माझी त्यांनी प्रसिद्ध केली आणि मला खूप छान वाटलं. म्हटलं अजून लिहूया. मग कुठे-कुठे कविता द्यायला लागले.
हो.
मग कुठेतरी लेख द्यायला लागले आणि मग असं करता-करता म्हटलं चला ठीक आहे, पसंत पडतंय तर देऊ लोकांना म्हणजे वाचायला.
हो.
मग काही वेळेला मित्र-मैत्रिणींनाही द्यायला लागले.
नक्कीच. हं.
त्यांच्याकडनं प्रतिक्रिया यायला लागल्या किंवा घरी माझ्या आई-वडिलांना आवड होतीच.
बरोबर.
त्यांच्याकडनं की काही चुकत असेल तर तेही मला सांगायचे. असं करत हळू-हळू शिकत-शिकत मी अजून शिकतेच आहे म्हणजे.
नक्कीच.
I am in learning process त्यामुळे <chuckles> सुरू आहे.
हं. आता तुमच्या शब्दांची संपत्ती वाढण्यासाठी, लेखन अजून समृद्ध करण्यासाठी तुम्ही असं कुठल्या प्रकारे कुठल्या गोष्टी स्वीकारता किंवा काय वेगळंपण करता, जेणेकरून आपलं लिखाण अजून बहरदार होईलच यासाठी?
आता माझे वेगवेगळे ग्रुप आहेत. त्या ग्रुपवरती काही कविता आहेत किंवा काही लेखांचे पण आहे येतात. सगळ्यांचे मी वाचते किंवा जुने लेखक आणि आत्ताचे नवीन लेखक यांच्या पण मी कविता वाचते किंवा लेख वाचते त्यांचे, की त्यांनी कसं म्हणजे काही वेळेला जुने-जुने शब्द आता निघून गेलेले आहेत आपल्या काळाच्या ह्याच्यामध्ये, काळाच्या ओघामध्ये.
हं. हं, हं, हं. ओके. हं.
पण आता जे लेखक शब्द आहेत काही-काही ते आपल्याला कळतात.
बरोबर. हं. अनेक असंख्य ग्रुपमध्ये साहित्यिक क्षेत्रामधल्याच असंख्य वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या संस्थांचे वेगवेगळे ग्रुप आहेत. अशा ग्रुपमध्ये डेली उपक्रमसुद्धा सुरू असतात, काही साप्ताहिक असतात, काही विशेष स्पर्धासुद्धा राबवल्या जातात. अशामध्ये आपण जर सहभागी झालो आणि आपण मुळात कुठल्या समूहामध्ये आहोत त्यासुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उगाचच आपल्या काही ठिकाणी असं होतं की आपण कविता प्रसारित करतो आणि ती आपल्या वेगळ्याच नावाने कुठेतरी पुढे फॉरवर्ड होत असते.
हो.
पण आपण कुठल्या ग्रुपमध्ये आहोत त्याचे ॲक्चुअल इम्पॅक्ट काय होणार आहे, अशाच ग्रुपमध्ये आपण जर समाविष्ट राहिलो तर ती लेखणी आपली अजून चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन सुद्धा मिळू शकतं आणि आपल्याला उमेद वाढते, एनर्जी वेगळी मिळते, अनेक उपक्रम होत असतात त्यावेळेला.
तेच. हं.
पण एक माझी खंत एक मांडतो, आता तुम्ही विषय मांडलात म्हणून, तर मी सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न करतो छोटे-छोटे तुमच्यासारख्या लोकांचे वाचून वगैरे. आणि हे करत असताना जसं आता तुम्हाला मेसेज केलेला आहे, असा पर्टिक्युलर प्रत्येक ग्रुपमध्ये मेसेज फॉरवर्ड केलेला जातो. कोणाचे प्रतिसाद मिळत नाही ही गोष्ट मला आता मी हसतोय सांगताना, पण त्यावेळेला खूप वाईट वाटतं, राग सुद्धा येतो. भले तुम्ही लिहिताय, पण तो तुमच्या ओळखीच्या लोकांपर्यंत तुम्ही फक्त मेसेज पोहोचवता येतो.
हो.
अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही असंख्य अनोळखी लोकांना सुद्धा भेटत असता, त्यातून तुम्हाला एक वेगळी प्रेरणा सुद्धा मिळत असते.
हो.
काही मंडळी तर सांगतात 1 महिना 2 महिन्यानंतर आपण भेटू, आपण बोलू, आपण ऑनलाईन येऊ. एक अर्ध्या तासासाठी आपण जर वेळ काढला तर हा आपल्यासाठीच योग्य ठरेल. कारण हा जो उपक्रम घेतो आपण निशुल्क घेत असतो. त्याचा हेतू एकच असतो की जो कोणी कवी आहे, कवयित्री आहे, सध्या तो नवोदित असेल किंवा मेन स्ट्रीममध्ये असेल, तर त्यांच्या कविता लोकांपर्यंत, जी सामान्य, माझा मोटिव्ह आहे सामान्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा.
बरोबर.
खेडोपाड्यातले जे कवी आहेत, लेखक आहेत, ज्यांना सुरुवात करायची आहे लेखनासाठी, अशा लेखकांसोबत, अशा लेखिकेंसोबत आपल्याला पोहोचायचं आहे, जेणेकरून तो खेड्यापाड्यातला कवी जर जागा झाला, जर लिहायला त्याला प्रेरणा मिळाली, तर आपल्याला कुठेतरी एक समाधान मिळेल. हा एक आपला हेतू आहे. त्यामुळेच माझा प्रत्येक दिवशी प्रयत्न असतो की नवीन नवीन व्यक्तिमत्वांना भेटावं, त्यांना शोधावं. शोधलं तर सापडतं. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा शोधल्यामुळे सापडलेलं आहेत आणि आज पुन्हा एकदा दुसरी फेरी आहे आणि आपण आज संवाद साधतो आहे.
त्याच्यामुळे दुसरी गोष्ट, अजून गेल्या 2 दिवसामध्ये अनेक मेसेजसुद्धा आलेले आहेत की सर आम्हाला आपल्या चॅनलसोबत संवाद साधायचा आहे. ही एक गोष्ट चांगली असते. काही वेळेला पॉझिटिव्ह पण आपल्याला रिप्लाय येतात, काही वेळेला निगेटिव्हसुद्धा येतात. पण आपल्या आयुष्यामध्ये अशा अनेक प्रसंग सुद्धा उद्भवत असतात, ते आपण ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. असंच मी ॲक्सेप्ट करत करत तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. असंख्य माणसं आपल्याला अनेक या उपक्रमाच्या माध्यमातून पोहोचायचं आहे, त्यांच्या कविता ऐकायच्या आहेत. अनेक वेगवेगळे शब्द असतील, वेगवेगळी बोलीभाषा असतील, कारण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपले प्रेक्षक असल्यामुळे त्यांना आपण संधी ह्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. मॅडम, गप्पा छान रंगल्यात. तुम्ही एकदम पर्टिक्युलर सब्जेक्टला हात घालत आहात. तुमच्या कवितेतून म्हणा, तुमच्या संवादातून सुद्धा तुम्ही छान छान वेगळे विषय मांडतात जे नवोदित कवींनी मांडले पाहिजेत. आपण जर आपल्या पुढे भविष्यामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व, चांगलं लेखक, चांगलं साहित्यिक बनायचं असेल तर काय अडचणी येतात आणि त्या अडचणींना
हं. चालशील मानवा, थांबतोस का थोडा वेळ?
हं. हो.
रोज किती चालशील मानवा, थांबतोस का थोडा वेळ?
हं.
वळणावरती जरा थबकुनी, पाहतोस का आयुष्याचा खेळ?
हं. वाह!
वळणावरती जरा थबकुनी, पाहतोस का आयुष्याचा खेळ?
हं.
का आलो जन्माला? मिळत नाही उत्तर. का आलो जन्माला?
ओके.
मिळत नाही उत्तर.
हं.
रोजच्या धावपळीत होत जातो निरुत्तर.
वाह!
रोजच्या धावपळीत होत जातो निरुत्तर.
हं.
काय गमावले, काय मिळवले, हिशोब करशी किती? काय गमावले, काय मिळवले, हिशोब करशी किती?
बरोबर. हं.
आयुष्याचा गुंता सर्वांना प्रश्नात गुरफटून टाकतो.
वाह!
आयुष्याचा गुंता सर्वांना प्रश्नात गुरफटून टाकतो. आयुष्य मिळते एकदाच, घालव थोडे परमार्थात.
हं. हो.
आयुष्य मिळते एकदाच, घालव थोडे परमार्थात.
हं.
जाताना जायचे रिक्त हाताने, जाताना जायचे रिक्त हाताने, फळे मिळती चांगल्या कर्माने. फळे मिळती चांगल्या कर्माने.
Yes, yes, yes. वाह! छान. म्हणजे आपले कर्म चांगलं असेल तर फळ नक्कीच, भले लेट मिळो, उशिरा मिळो, पण ते फळ नक्कीच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये मिळत असतं. परमार्थ आपण साधणं गरजेचं आहे. आपण काय करतोय, कशा प्रकारे आपलं जीवन जगतोय, आपण किती वर्ष जगलो यापेक्षा आपण कसे जगलो याला महत्त्व असेल.
हं.
आपलं परमार्थ, आपलं कर्म चांगलं असेल तर नक्कीच आपण अजरामर राहू. आपलं नाव तर नक्कीच अजरामर राहील. आता मॅडम, आता ही कविता लिहित असताना तुम्ही आता शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करत आहात. शाळेजवळ तुमचं नातं जोडलं गेलेलं आहे. अनेक विद्यार्थी तुमच्या आजूबाजूला घडत असतात, तुम्ही घडवत असता. हे करत असताना तुम्हाला पाहून असे कोणी कवी घडलेले असं काही जाणवलं कधी?
आमच्या शाळेमध्ये मुलं स्वतःहून तयारी करतात. म्हणजे 1-2 जण आहेत असे, की स्वतःहून करतायत आणि त्यांना माहिती आहे आता मी थोडंफार लिहितीये.
वाह!
तर ते मला आणून दाखवतात.
हं.
म्हणजे हां, एक 2-3 आहेत असे, की अजून सुरू आहे.
अरे वाह!
म्हणजे आता आमची इंग्लिश मीडियमची शाळा आहे आणि त्यामुळे मराठीत फार कमी लिहिलं जातं अर्थात.
ओके. दिलं जातं.
पण तरीसुद्धा हळू-हळू घडतं आणि मग त्यांना थोडंफार आपण जर मार्गदर्शन केलं, तर छान होते त्यांची कविता, बहरते आणि त्यांनाही आवडते.
हं.
म्हणजे जेव्हा मराठी दिवस असतो, तेव्हा आम्ही एक दिवस म्हणजे एक आठवडा आम्ही तो साजरा करतो मराठी दिवस.
येस.
ते एक दिवस त्याच्यामध्ये स्वतः म्हणजे स्वलिखित मराठी कविता वाचन अशीच ठेवतो.
हो. अरे वाह!
तेव्हा अशा 5 3-4 मुलं तरी असतातच, की जे आपली स्वतः लिहिलेली कविता, की ज्यांनी मी मी चेक केलेली असते किंवा आम्ही तपासलेली असते. आम्ही मराठी टीचर्सनी तपासलेली असते, की आम्ही त्यांना पण ते लिहितायत हळू-हळू होईल ते आणि.
बरं. हं.
आणि आमच्या शाळेमध्ये एक विद्यार्थिनी आहे, ती इंग्लिशमध्ये लिहितेय, पण स्वतःचं पुस्तक तयार करतेय ती.
ओके. हं. अरे वाह! छान, छान, छान.
हळू-हळू होतंय.
मी यासाठी विचारलं, की ज्यावेळेला मी सुद्धा अशा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये काम करत होतो, त्यावेळेला माझा एक लाडका विद्यार्थी होता. आपला कोणता एक सॉफ्ट कॉर्नर असतो, जो आपला लाडका लाडकी असते मुलगी. त्यात एक मिनहाज शेख म्हणून एक मुलगा होता.
हं.
तो जेव्हा माझी कविता वाचायचा त्यावेळेला तो 9वी 10वी ला होता. जेव्हा कविता वाचायचा तेव्हा स्वतःहून त्यांनी लिहायला सुरुवात केली होती. जर आपल्याला आपली एखादी कला असेल तर आपण व्यक्त करणं, सादर करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पाहून अनेक व्यक्तिमत्व नकळत सुद्धा घडत असतात. आता त्याला आपण चांगला पाया मजबूत केला तर भविष्यामध्ये नक्कीच तो मोठा घडत असतो.
हं.
मॅडम, disha Maharashtrachi या YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण हे उपक्रम चालू केलेले आहेत. जे नव्याने प्रेक्षक आपल्याला पाहत आहेत त्यांनी आपल्या disha Maharashtrachi या YouTube चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजचा एपिसोड आवडला तर नक्कीच लाईक करा. आपल्या प्रतिक्रिया महत्त्वाच्या आहेत. एखाद्या प्रतिक्रियापासून आम्ही काहीतरी बोध घेऊ शकतो किंवा आमच्यामध्ये काही सुधारणा करावीशी आपल्याला वाटत असेल ती नक्की तुम्ही सजेस्ट करा. आम्ही त्याचा विचार नक्कीच करू. आणि आजचा एपिसोड खूप छानच रंगलेला आहे. नवोदित कवींनी पाहावा असा आहे, कारण बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा मॅडमनी केलेली आहे. या आहेत prachi parchure vaidya मॅडम, ज्या पुण्यातून आहेत. गेली 14 वर्ष शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहेत, शिक्षिका म्हणून काम पाहत आहेत. 3 पुस्तकं प्रकाशित आहेत. लेखन खूप चालू आहे. अनेक वृत्तपत्रांपासून किंवा आपल्याला जे काही दिवाळी अंक असतील, विशेष अंक निघतात, त्या विशेष अंकामध्ये सुद्धा त्यांचं लेखन चालू असतं. mumbai चौफेर हा मोठा जुना पेपर आहे, त्या पेपरमध्ये सुद्धा त्यांचे लेख न चुकता असतात. नक्की वाचा. वाचक वर्ग त्यांचा खूप वाढलेला आहे. तुम्हाला काही अडचणी असतील, काही मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच मॅडमसोबत तुम्ही संपर्क साधू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी भेट घालून नक्कीच देऊ.
चालेल.
मॅडम, वेळ होत आहे. तुमच्या कविता भरपूर ऐकायच्या आहेत. तुमची एखादी कविता नक्कीच पुन्हा एकदा ऐकायला आवडेल.
सध्या आपल्याकडे चिमणीचं प्रमाण, चिमणी या पक्षीचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे.
हं.
तर त्याच्यावर एक कविता मला सुचली म्हणून मी लिहिली.
बरोबर.
कवितेचं नावच आहे चिमणी.
ओके.
चिवचिव चिमणी इवलीशी दिसते.
हं. हो.
चिवचिव चिमणी इवलीशी दिसते, इकडून तिकडे भुरकन उडते.
हं. हां.
इकडून तिकडे भुरकन उडते. छोटीशी असूनही घरटे बांधते सुंदर.
हं. ओके.
छोटीशी असूनही घरटे बांधते सुंदर, करडा रंग तिचा आकर्षक दिसे देहावर.
हं.
करडा रंग तिचा आकर्षक दिसे देहावर.
वाह!
मोबाईलच्या त्रासाने होतीये संख्या तिची कमी.
हं. हं.
मोबाईलच्या त्रासाने होतीये संख्या तिची कमी. आहे ती फार नाजूकशी, धडधड वाढे तिच्या हृदयाची.
हं. हं.
आहे ती फार नाजूकशी, धडधड वाढे तिच्या हृदयाची.
हो.
चिमणी वाचवणे असे गरज सर्वांची.
हं.
चिमणी वाचवणे असे गरज सर्वांची. मोबाईलचा वापर करा कमी, जाणीव ठेवा आपुलकीची.
वाह! वाह!
मोबाईलचा वापर करा कमी, जाणीव ठेवा आपुलकीची. जाणीव ठेवा आपुलकीची.
सुंदर, सुंदर, सुंदर. म्हणजे भूतदया हा तुमचा एक विषय आहे लेखनाचा. यातून ह्या कवितेतून जाणवतं. कारण आपण मुक्या प्राण्यांवर म्हणा किंवा पक्ष्यांवर म्हणा, आपण जीव लावणं गरजेचं आहे. सध्या डिजिटल इंडियाच्या नावाने बऱ्याच काही जे काही नवीन-नवीन उपक्रम चालू आहेत, त्यापासून ह्या मुक्या प्राण्यांना नक्कीच धोका आहे. हे तुमचं दुःख तुम्ही या कवितेच्या माध्यमातून व्यक्त केलेलं आहे.
हं.
नक्कीच छान कविता आहे मॅडम. पुन्हा एकदा नवीन कविता.
आता पावसाचे दिवस आहेत, पण काही वेळेला अवकाळी पाऊस पण पडतो.
येस.
आणि त्यावेळेला जी बळीराजाचं नुकसान होतं, त्याबद्दल.
बरोबर.
अवकाळी पावसाने माजवला कहर.
ओके.
अवकाळी पावसाने माजवला कहर, वरुण राजाने बिघडवला निसर्गाचा बहर.
ओके.
वरुण राजाने बिघडवला. अजून म्हणजे प्रत्येक मला टाइप करायला लागेल, भरपूर आहेत त्या. त्यामुळे त्याला थोडा वेळ लागेल. आणि एक कथेचं पुस्तक, म्हणजे मी अजून कथेचं पुस्तक काढलं नाहीये.
हं.
तर त्या काही माझ्या कथा तयार आहेत. तर ते एक पुस्तक मला भविष्यात काढायचंय.
ओके.
असं विचार आहे.
हं, हं. तर हे पुढच्या 5 महिन्यामध्ये मिळेल आम्हाला वाचायला की कसं अजून कालावधी जास्त जाईल?
प्रयत्न करेन.
Okay, okay, okay.
प्रयत्न नक्की करेन. बघू आता.
हं, हं, हं. छान तुमच्या भविष्यात
आवडेल मला आणि पुढच्या वर्षी काढायला.
Okay, okay, okay. म्हणजे तुमच्या सर्व लेखणीला आपल्या परिवाराकडून नक्की शुभेच्छा असतीलच. मॅडम, आता नव्याने जे लेखक निर्माण होत आहेत किंवा कवी निर्माण होत आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
मी काही फार मोठी कवयित्री किंवा लेखिका नाहीये सर. त्यामुळे मी संदेश एवढी मोठी नाहीच आहे. पण मी एवढं सांगून शकेन, की वाचन करा.
हं.
तुमचं वाचन 4 लोकांपर्यंत जाऊ दे. आणि समजा कोणी तुम्हाला त्या तुमच्या लेखनावर प्रतिक्रिया दिली, तर ती एक्सेप्ट करायला शिका.
हं.
जी काय असेल ती. चांगली असू दे किंवा वाईट असू दे. आणि कारण ती एक्सेप्ट केली की आपल्यातच त्याच्यामुळे फरक पडणार. आपल्या लिखाणामध्ये किंवा आपल्या विचारांमध्ये. आणि वाचन भरपूर करा. जुन्या लेखकांचे पण आणि नवीन लेखकांचे पण वाचन करा पुस्तकांचं. एवढंच.
ओके. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आपण जर जास्त वाचलं तर आपलं लेखन सुद्धा अजून बहरू शकतं. शब्दसंपत्ती आपली वाढते. आता mumbai चौफेर हा जो पेपर आहे तिथं आधी कोडं यायचं, आता येतं की नाही कल्पना नाही मला.
येतच.
शब्दकोश यायचं.
हो, हो. शब्द संपत.
ते त्यानंतर एक तास बस येण्यासाठी आम्हाला वाट बघावी लागायची आमच्या तालुक्याच्या ठिकाणी आणि ती कोडं सोडवत सोडवता शब्दसंपत्ती वाढत गेली. नकळत का होईना mumbai चौफेरनं मला लिहायला खूप शिकवलं.
अच्छा.
कारण ती शब्दसंपत्ती वाढली. शब्दाला एक शब्दाला दुसऱ्या शब्दाचा अर्थ काय असेल, मग आपण कुठे तो घेऊ शकतो, लावू शकतो. ही शब्दसंपत्ती वाढवण्याचं काम mumbai चौफेरचं माझं खूप त्यांनी खूप मदत केलेली आहे. म्हणजे नकळत का होईना, पण ते सत्य आहे. आता मॅडम आपण मुलाखतीला सुरुवात केलेली आहे. अनेक कविता म्हणजे 5 ते 6 कविता आपण ऐकलेल्या आहेतच. आता ज्या प्रेक्षकांना हा एपिसोड आवडलेला असेल, नसेल, तुम्ही लिहित असाल किंवा न लिहित असाल, तुमच्या परिचित अनेक लोकं लिहित असतील, त्यांच्यापर्यंत ही लिंक नक्की शेअर करा. तुम्ही लिहित असाल तर नक्की तुमचं स्वागत आहे. तुमच्या ओळखीच्या प्रत्येक माणसाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही निर्मिती करा किंवा त्यांना आपल्याला लिंक.
आचरण म्हणून माझी कविता आहे. माझ्या पुस्तकातलीच मी आता वाचून दाखवते तुम्हाला.
ओके. चालेल.
म्हणजे तुम्हाला पण कळेल की मी पुस्तकामध्ये कशा पद्धतीच्या लिहिल्यात किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत म्हणजे.
नक्कीच, नक्कीच.
स्वतः कवितेचं नावच आहे आचरण.
ओके.
स्वतःच्या कर्तृत्वावर ठेवावी कायम निष्ठा.
हं. ओके.
स्वतःच्या कर्तृत्वावर ठेवावी कायम निष्ठा. मेहनतीने पूर्ण करू स्वप्नांचा रस्ता.
वाह!
मेहनत पूर्ण करू स्वप्नांचा रस्ता. अपेक्षांचं ओझं घेऊन जगणं नसतं सोपं.
हं.
अपेक्षांचं ओझं घेऊन जगणं नसतं सोपं.
हं.
विचारांच्या ओझ्याने बधीर होतं डोकं.
वाह!
विचारांच्या ओझ्याने बधीर होतं डोकं. नको कोणताच अहंभाव, राग द्वेष विसरून जाऊया.
हं. ओके.
नको कोणताच अहंभाव, राग द्वेष विसरून जाऊया.
हं.
परोपकाराची कास धरू, भूतदयेचा मार्ग अवलंबूया.
वाह!
परोपकाराची कास धरू, भूतदयेचा मार्ग अवलंबूया.
बरं.
सदाचारी असावे कायम. सदाचारी असावे कायम, स्मरणी असावे सुविचार.
येस.
संस्कारांचे रुजवावे बीज, संस्कृतीचे करावे संवर्धन.
वाह!
संस्कृतीचे रुजवावे बीज, संस्कृतीचे करावे संवर्धन, संस्कृतीचे करावे संवर्धन.
हं. वाह! छान, छान. आपल्या मुलाखतीच्या शेवटी तुम्ही एक संदेशरूपी ही कविता आपल्या प्रेक्षकांसमोर सादर केलेली आहे, ज्या कवितेचं नाव आहे आचरण म्हणून. माणसाने कसं जगायला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणते भाव असणं गरजेचं आहे, कोणते व्यक्तिमत्वाचा विकास करणं गरजेचं आहे, हे तुम्ही आजच्या कवितेमधून तुम्ही प्रेक्षकांना आमच्या सांगितलेलं आहे. तुमची लेखणी खूप सुंदर आहे. तुमचा जो आत्तापर्यंतची तुमची वाटचाल आहे ती सुद्धा एक आदर्श वाटचाल आहे. मुळात तुम्ही अजून शिकताय हे तुम्ही कबूल करताय, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. म्हणजे सध्या असं होतं की 4-5 कविता झाल्या, लिहिल्या गेल्या, प्रसिद्ध झाल्या एखाद्या मासिकामध्ये, तर तो आपण काही लोक खूपच त्याचा गाजावाजा करत असतात. असं न करता आपले पाय जमिनीवर असावे. भले आपली झेप अवकाशी असली तरी सुद्धा आपण त्या गोष्टी जाणल्या पाहिजेत की काही काळ आपण त्या स्टेजला सुद्धा होतो. ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये अहंकार नसावा, अहमभाव नसावा, ही तुमची कविता सांगते. नक्कीच कविता खूप सुंदर आहे. असंच तुमचं लिखाण, तुमचे विचार आमच्यापर्यंत पोहोचू दे आणि आम्हाला तिथून काहीतरी नवीन प्रेरणा मिळू दे, अशीच एक इच्छा व्यक्त करतो. मॅडम, हृदयाच्या जवळची माणसं घरी आपली वाट पाहत असतात.
महाराष्ट्र.
उगाचच काहीतरी अतिरेक करून आपल्या जीवाशी खेळू नका. आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. ते सुंदर कशाप्रकारे अजून करावं हे आपल्या हाती असतंय. भले 10, 15, 20 मिनिटं, एक तासभर उशिरा होईल घरी यायला, पण तुम्ही तुमच्या स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी घेतली तर ॲटोमॅटिक तुम्ही कुटुंबाला कनेक्ट होताय, त्यांची काळजी आपण करताय. आपल्या पोटासाठी, प्रपंचासाठी आपण बाहेर पडणं गरजेचं असतंच, पण आपला जीव सांभाळणं सुद्धा आपली प्रथम जबाबदारी आहे. तर मॅडम, पुन्हा एकदा तुमचं आभार मानतो, तुम्ही आम्हाला वेळ दिलात. आपण अनेक उपक्रमामध्ये पुन्हा एकदा भेटू. तुमच्यासोबत गप्पा मारायला नक्कीच आवडेल, कारण जे काही तुमच्याकडून येणारे शब्द आहेत, तुमचे विचार आहेत, ते नक्कीच नवोदित लेखकांसाठी एक प्रेरणा ठरू शकते. मॅडम, तुमच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक व्यक्तींसोबत भेटूया. तुमच्या परिचित अनेक कवी कवितांना तुम्ही आपल्या चॅनलबद्दल, आपल्या उपक्रमाबद्दल नक्कीच सांगाल ही अपेक्षा एक व्यक्त करतो. आणि आपण जो वेळ दिला त्या वेळेबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.
You.